इकडे मगासपासून चांगलाच पाऊस चालू झाला. तुझ्या किडनीचं काय करणार आहे? नाही, मी नाही दाखवते, मी तुम्हालाच दाखवते. काय मम्मी, काय आणलं असेल?
मराठी तडका एकदम मस्त झणझणीत. तुला ती रील माहिती का, असं करून ते गोल गोल फिरवतो ई पिगी. <laughs> मला रोज मेसेज करते व्हॉट्सअपवर, happy birthday happy birthday.
Hello, तर कसे आहात सगळे? गाईज, खूप दिवस झाले मी ब्लॉग घेतला नव्हता, म्हणजे व्हिडिओज, फोटोज हे ते काहीही नव्हतं. कारण काय होत होतं, लग्नानंतर इकडे शिफ्ट झाल्यानंतर दीपकच्या म्हणजे आता आमचंच आहे, आमच्या इकडे मला थोडंसं ॲडजस्ट व्हायला वगैरे टाईम जात होता आणि म्हणजे चालूच आहे त्या सगळ्या गोष्टी, मला झोप येत नाही आहे वगैरे, त्याच्यामुळे आणि प्लस स्टुडिओ हे ते सगळं बघून हे करणं थोडंसं जड जात होतं. पण आत्ता ठरवलं आहे की जेवढं होईल तेवढे ब्लॉग आणि व्हिडिओज, इवन इन्स्टाचे रील्स वगैरे सगळं कंटिन्यू करायचं आहे म्हणून. तर आज म्हणजे कालच एक ब्लॉग घेतला, तो रँडमवाला तर टाकून दिला, पण आज मला असं अचानक वाटलं की ब्लॉग घ्यावा. आणि मला दीपकचा मगाशी फोन आला होता की मम्मींसाठी काहीतरी सरप्राईज आहे. सो ते काय आहे त्यांनी मलाही सांगितलेलं नाही आहे, तर ते आपण पुढे बघूयात. आणि ब्लॉग आता मी इथून पुढे कंटिन्यू करेल I hope. आणि तुमचा खूप सारा सपोर्ट आहे, तुमचे कमेंट्स बघून मला एवढं छान वाटतं ना, मला असं वाटतं यार मी ब्लॉग केला पाहिजे, केला पाहिजे. मध्ये मी एवढ्यामध्ये ब्लॉग केला नव्हता, तर तेव्हा कमेंट एवढे येत होते, मी स्टोरी टाकली तर स्टोरीला पण सगळ्यांचे कमेंट, दीदी ब्लॉग टाक ना हे ते. सो त्यामुळे माझी अशी इच्छा झाली की येस मी केलं पाहिजे. इकडे मगासपासून चांगलाच पाऊस चालू झालाय, थांबतच नाहीये, चांगला जोरात आहे. हॅलो टीनू, मी ब्लॉग घेतीये.
क्या हुआ?
लाईट का बंद करतोय वा? ए तुला माहिती का मम्मीसाठी एक सरप्राईज आहे आज, काय असेल?
मेरी किडनी।
तुझ्या किडनीचं काय करणार आहे?
आईफोन लाएगा?
हा, मम्मीला आयफोन.
खरं सही में सही में।
हा बघ, विचार कर, गेस कर. काय डॉलला काय असेल? तुझं काय करणार?
25 साल से इतना बड़ा गिफ्ट है, देखा नहीं क्या?
गाईज तुम्ही गेस करा काय असणार आहे. ह्याला तर काही समजे ना.
थका थका आया हूँ मैं।
हा, आणि मी लगेच व्हिडिओ स्टार्ट केला असा, त्यामुळे त्याला समजेना काय बोलावं. गाईज दीपकांना दीपांशू सेम दिसतात का जरा, काय वाटतं?
मैं सिर्फ थोड़ा मोटा हूँ, वो थोड़ा लंबा है।
आणि हे आमचं सगळ्यात वेगळं कार्टून
मी आजारी आहे.
काय
मी आजारी आहे.
म्हणून अशी आहे. तर यांची वाट बघता बघता ही 12:30ला घरी आले. ते काय वाटतं वाटतं
किती वाजले आता? 1 वाजता.
एक आयुष्यपत मी 12:30 लवकर बोलले तरी. काय आणले?
गाईस, मी मम्मीसाठी एक सरप्राईज आणले. ते काय आणले ते सकाळीच दाखव, आता का दाखवते?
ठीक आहे, मग सकाळीच दाखवूया. नाही दिसले.
हेच सरप्राईज.
हां.
पण आता आम्ही एक्सपेरिमेंट डॉलीवर करतोय.
बघूयात सकाळीच मग.
दाखवू का थोडं काय ते?
नाही नाही, नको नको नको, नाही मी नाही दाखवते, मी तुम्हालाच दाखवते.
पकड रे बॉक्स. So hello guys, good morning. Miss केलेलं मला ब्लॉग्समध्ये. मागचा ब्लॉग जो प्रतिभाने घेतला, मला सांगितलं पण नाही की काय केलं काय नाही, आणि बनवला. मला मिस केलं ना त्या ब्लॉगमध्ये, केलं का नाही सांगा कमेंट करून. आणि काल तुम्ही बघितलंच असेल की लेट झालं होतं मला, रात्री 1 वाजले होते यायला. आणि आज पण लेट उठलोय, जिम पण बुडली आणि आत्ता वाजले आहेत 8. तर मी जाणार आहे तरी. आणि तुम्ही काल जे पाहिलं होतं की मम्मीला काय आणलं काय नाही, सरप्राईज, मी प्रतिभाला फोनवर पण म्हणलं होतं मम्मीसाठी सरप्राईज आणलं. काय आणले ते आहे हा बॉक्स. आणि हा बॉक्स आहे पायाची मशीन आहे. आमच्या मम्मीचे पाय दुखत असतात मम्मीचे कधी कधी, ते टाच काप्स वगैरे दुखतात, तर एकदम भारी मशीन आहे. तर मम्मीचे रिॲक्शन घेऊ. मी जस्ट बॉक्स उघडला आणि मम्मी बाहेरून बघितला, हा काय गिफ्ट आणलं माझ्यासाठी? म्हटलं जावा इथनं, काय माझं सरप्राईज खराब करताय तुम्ही. तर प्रतिभा येते, बहिणीला उठवतो जाऊन, ती झोपली. तर मम्मीचे डोळे बंद करून मम्मीचे पाय टाकून असं मम्मीचे रिॲक्शन आपण बघू काय होत आहेत ते. आणि मग तुम्हाला मशीन पण दाखवतो ती कशी आहे. तर असंच बघा, अशी मशीन आहे, खूप भारी आहे. मी काल लिटरली 1 तास घेतली मसाज त्याच्यावर, असं फील होतं की खाली पायच नाही. तर आता जाऊ आणि बघू मम्मीचे काय रिॲक्शन होते.
काय मम्मी, काय आणलं असेल? काय आणलं असेल?
व्यायाम करायची मशीन असत, दुसरं काय आहे? खोक्यावरून पाहिलं,
खोकं दिसलं का तुम्हाला?
खोकं दिसलं.
आम्ही लय लपवलंय रात्रीपासनं.
आता सकाळी पाहिलं तो काय करत होता तर.
बघत्या. ओ इकडे आणताय का? हॉलमध्ये. ठीक आहे.
ही रोज बेडवर झोपते, आज खाली का झोपली कळत नाही मला. उठ उठ नाही, उठ रे.
क्यूट क्यूट दिख ब्लॉग में जरा क्यूट दिख नहीं. उठ, मम्मी ने गिफ्ट देना. चल, तू नीचे क्यों सोई आज? गरम भी हो. चलो, उठली आता बघा फायनली, एवढं मेहनत नंतर उठली. तू पण चल. अय अय इकडे.
मी इथे थांबते, मी इथे थांबते.
तुला काय वाटतं मम्मीचं काय रिॲक्शन असेल?
अहो, मम्मी खुश पण होतील, पण मम्मी असं बोलते की तुम्हाला एवढा खर्च करायची काय गरज होती, एवढे पैसे मला दिले असता तर मी काहीतरी केलं असतं, असं बोलतील मम्मी.
काय गरज होती? हा मरू दे, चल बघू रिॲक्शन. चल मरू दे, ते काय होईल ते.
हां हां.
दिख रही है मने.
हे बघा यांची मस्ती. पिस्टल पिस्टल किधर है हमारी?
एक मोटा हाथी घूमने चला.
छोड़ बे तो.
नहीं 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 नहीं, छोड़. खोली आंखें तो फोड़ दूंगा आंखें.
अबे
खोली आंखें तो आंखें फोड़ दूंगा. और नहीं देखो, चलो. हाँ, गिफ्ट ला रहा है, ला रहे नहीं देखना.
छड़ा क्यों खोले है?
बेचना है.
अरे सॉक्स सॉक्स हटता का नहीं रे?
बेचना क्यों? उनका तो व्यायाम रोज कुछ भी.
अरे लारे मना की तो देखा तो अभी
और वीडियो काटे नहीं.
तो काय सरप्राईजची किंमतच नाही का? मागं मागं बघती डायरेक्ट.
हाका मत करो.
हा का नाही करू देऊ, माझं सरप्राईज फेल होतंय. अरे
हो गया.
आख्या बंद, सोफा मत बैठो.
चप्पल पण काढली.
चप्पल तो पहनना पड़े ना भाई.
काढो चप्पल. इनसाइड सर्व, इनसाइड इनसाइड इनसाइड.
सोफा तो आ रही कोई.
ह्या साईडला अजून.
अरे बाबा बस.
सॉक्स घाल डाले मम्मीने.
सॉक्स कशाला?
अरे सॉक्स आहेत ना हे जे आणले ते सॉक्स में पेर डालो.
अच्छा.
बाबा काही चला ही मने.
खड़ा मत हो जाओ मम्मी.
पुढे ये ना.
घुस्या घुसा.
नहीं घुसी हो. सही नहीं घुसी है.
चेन काढ ना सॉक्स री पुरी.
बोल.
छोड आता, रुको रुको, पावे आ.
बाबा बाबा खुद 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 ही खुद खुद ही
छोड छोड.
खड़ा मत हो जाओ.
खड़ा नहीं आना है.
ते हाय वाले नका करू, लो वाले करा.
हाय नहीं, लो है.
लो करा.
ये है आपकी मसाजिंग.
गुदगुदी वे अंदर तो.
मम्मीचे पाय लय दुखतात ना इथून खाली, मग काल आम्ही मम्मीसाठी एक गिफ्ट आणले. डॉलीनी, बतूनी, मी आणि आमचा टिनू. टिनू गेला दुकानात. मम्मीला काय झालं रडायला?
रडायले पसीनो पसीनो आई गो.
ते
काय फील व्हायला अबे?
काही नाही माय गुदगुदी.
क्रिस्टल, मम्मीला गिफ्ट आणलं.
लाईट बिल बढ़ा
लाईट बिल नाही बढ़े नो.
तीनों ठीक है जाइयो.
लाइट बिल मतलब typical
बघितलं बघितलं मम्मी, लाईट
बघितलं का?
moms, Indian moms.
होईल.
Light bill किती बढ़ी.
किती आहे फील केवढा आहे?
यू अंदर मसाज वेरी मस्त.
रुको, हा थोड़ा हाय करू अबे. सैन वेरे को देखो.
You दबाव है पूरा.
किती देर राखना है?
15 मिनिट रोज.
दो ही टाइम, एक टाइम?
कधी थारी मर्जी. हार्ड ज्यादा नहीं है नी?
नहीं, लारू जान कोई तीन ही दबान बैठो पर भाई भाई कम कर कम कर.
लो इंटेन्सिटी इंटेन्सिटी कमी केली.
जास्ती होत ना. लोच ठीक आहे मला असं वाटतं.
तर ही आहे गाईज मशीन कॉन्फोची. It is a
हाँ, पार ऊपर तक पग दबावे.
पण तुम्हाला सगळं गुण
हा हा मम्मी मम्मी खुश झाली आता. आता मी वाचलो, नाहीतर आम्हाला पग पाय दाबायला लागायचे. मी तरी दाबल, काय प्रॉब्लेम नाही. मी आणि माझा भाऊ आलो ना दुकानावर पहिलं हे
अब ऊपर घणा दुखे.
लो करायचं.
काम असतं पाय दाबायचे. काय किंवा वापस बोलो.
चहा केलाय
चाय पोया खाओ, खराब हुई जाई.
मम्मींनी, चहा पोहे केलेत, खायचंय.
गाईज, ही पोरगी काहीच करत नाही, सगळं मम्मीच बनवते.
का जळता माझ्यावर?
मी नाही जळत. मी काय जळू?
ठीक आहे ना.
माझी मम्मी एवढी भारी आहे, मला देते.
हा ना, तुम्हाला नाही, मला जास्त देते ना.
पण प्रतिभा पण मम्मी कशी आहे? जेवण चांगलं बनवते का नाही?
मस्त बनवते, मराठी पॅटर्न.
मराठी तडका एकदम मस्त झणझणीत.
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 बरे, इसके बारे में अभी तारीफ करो हमारे. मेरे बच्चे कितने अच्छे, मेरा इतना सोचा, मेरे लिए ये लाया.
हाँ.
रो वो जरा.
स्वतःच सांगताय तारीफ करा.
<laughs> डॉली, तू तारीफ कर.
डॉल फेक वाली तारीफ कर.
जल्दी कर तारीफ.
काय करू? मस्त है मशीन.
तुम्ही नका घेऊ.
नाही, मस्त.
मी का मी पण मसाज मी सवय नाही लावणार कधी कधी लय.
टीनियो नहीं देखी नहीं.
टिनू बी गायल्या.
घेतलं टिनूनी पण रात्री.
टिनूनी पण आनंद घेतला, 15 मिनिटं बसलाय.
मीने घणो पसंद आवे.
हा सिबिन मध्ये खडो नाही वाहणार तो यो बी कर.
पण तुम्हाला
हे बघा, हे असं पण होऊ शकतं. आता फेर असे कंटाळा आला असं, हा असं पण ठेवू शकता.
हे असं जास्ती बरं वाटेल बघा तुम्ही. पण तुम्हाला अचानक काय ठरलं दीपू तुमचं काल?
मी गेलो एका जागेवर आणि ते मशीन वशीन दिसले.
हम्म
वेळ काय बाहेर पेर नी टाच आहे.
काय?
मग ते होते सिद्धू शेट होते आमचे.
हम्म
मग आम्ही सहज बघितली मशीन वशीन, घुसलो आता ऑफर होती काहीतरी.
हम्म
मग ते म्हणले, बसलो एका मशीनवर, ते गाडीचं हे नसतं का गाडीत लावणार केबलने बॅकचं असतं.
हम्म.
मग त्यांनी ते घेतलं. मग मी ही मशीन पाहिली, मी पाय टाकून बसलो का मला असलं भारी वाटलं. मग ते लगेच फील होतं ना की मम्मीचे हे टाचले दुखतात.
मग विचार केला मम्मीचा.
मग ते असलं भारी दाबत होतं. मग मी नाही विचार केला, घेऊन आलो मशीन.
डायरेक्ट घेतलं. किती गुणी मुलगा ना.
मग काय, मम्मीला आणलं, फरशी पुसायची मशीन आणली.
मला तेच वाटलं.
फरशी पुसायचं नाही का ते फिरती.
हा हा,
सो गाईज, आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया, कारण मला आणि प्रतिभाला आज जायचंय, आमची फ्लाईट आहे 1 वाजता. कुठं चाललोय, काय चाललोय ते फक्त आम्ही ब्लॉग मध्ये सांगणार आहे ना की इंस्टाग्रामवर पण. तर रेडी राहा.
चढानी चाहिए नहीं.
आवरलं का हो मॅडम इकडे?
आवरायलाच चालली आहे. काय
ए, तुला ती रील माहिती का, असं करून ते गोल गोल फिरवतो, ई पिगी.
आता उगाच तुमची हाईट आहे म्हणून मी करू नाही शकत.
आपका फेस भी
मी करू शकतो ते.
इंडियन थोड़ी है या मशीन.
हा,
मलेशियन आहे, मलेशियन. बरं ऐक, आवर, कुठं चाललोय, काय चाललोय त्याचा पण आपल्याला ब्लॉग घ्यायचा आहे. सो मी आता जातो जिमला, फटाफट आवर, मी जिमवरनं येतो 1
येस,
जिम
तासात.
लवकर यायचंय, मी आवरून ठेवते तोपर्यंत.
जा, ठीक आहे, चलो.
थक जाए जिम आईने.
जर हा ब्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला जर डेली ब्लॉगिंग हवी असेल, मला माहिती मी नसलो ब्लॉग मध्ये जर तुम्हाला मजा नाहीत बघायला, तर
बघ ऐकलं का डॉल काय म्हणतायत?
आज डॉली सांगणार की सबस्क्राईब करा, एकदम सबस्क्राईब करणे बोल.
लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब काय?
सबस्क्राईब.
सही बोल, सही बोल.
सबस्क्राईब.
Not ती फिलिंग नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
मम्मी बोलो चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब, सबस्क्राईब
सबस्क्राईब. सबस्क्राईब.
काय करा.
आपल्या चॅनलला जाऊन लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा.
लाईक करा फक्त.
सगळ्यात भारी मी बोललो ना गाईज, कमेंट करा.
कीड़ा कितना चढ़
गो अँड नाही, मला असं म्हणायचं की डेली ब्लॉगिंग आता आम्ही स्टार्ट करू का नाही. आणि प्रतिभाने सांगितलं नसेल तुम्हाला हा माझा बर्थडे म्हणते, मला रोज मेसेज करते व्हॉट्सअपवर हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे.
माझी पहिल्यापासूनची ती सवय आहे की ह्यांना मी एप्रिल स्टार्ट झाला की मी 1 तारखेपासून बर्थडे पर्यंत मी त्यांना हॅपी बर्थडेचा मेसेज असं पाठवत.
सवय आहे त्याची एप्रिलची.
काला क्या?
सो आजपासून डेली ब्लॉगिंग स्टार्ट करू आणि मजा करू. इथनं पुढे ते गेम्स वगैरे. प्रतिभासाठी अजून एक सरप्राईज आहे जे अख्ख्या फॅमिलीने दिले. मेन म्हणजे आमच्या भावाने, टिनूनी, डॉलीनी, मम्मीनी तिला एक खूप भारी रूम बनवून दिली आहे, जे तिने पण पाहिली नाही. लग्न करून आली आहे पण तिला जाऊन नाही दिलं आम्ही आत, कारण काम चालू आहे. किती काम राहिलंय ग?
10%.
मग आज 10% कम्प्लीट कर, आम्ही जाऊन येतो. कुठं चाललोय काही स्टे ट्यून. आणि डेली ब्लॉगिंग आम्ही कंटिन्यू केली पाहिजे का नाही ते पण कमेंट करून लवकर सांगा. आणि ट्राय करू 2-2 दिवसाचा ब्लॉग करायचं. हिच्यामुळेच ब्लॉग होत नाही, हिच्यामुळेच होत नाही, हिच्यामुळेच होत नाही, हिच्यामुळेच होत नाही.
असं काही नाही, अजिबात मला टाइम देत नाही, काही नाही. मी एक तर स्टुडिओ करायचं, हे करायचं, काय करायचं?
Bye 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 bye.